हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे पालकाचे पराठे. दिसायला छान हिरवेगार आणि खायला अतिशय चविष्ट असे पराठे, आणि ते पण दहा ते पंधरा मिनिटमध्ये तयार होणारे. चला तर मग बनवूया. पराठे बनवायसाठी मी अगोदर पालक छान दोन तीन पाण्याने स्वच्छ करून घेते, जेणेकरून त्याला लागलेली धूळ माती वगैरे सगळं निघून जाईल. त्यानंतर यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालून घेते आणि थोडी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून घेते. त्यानंतर या पालकाची आपण पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी मी एका मिक्सरच्या पातेल्यामध्ये ही पालक टाकून घेते आणि छान पातळ अशी पेस्ट करून घेते. थोडी पातळच बनवायची, त्यासाठी थोडं पाणी टाकलं तरी पण चालेल. आणि आता ही पेस्ट मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये थोडं पीठ घालून घेते, जेणेकरून आपल्याला त्याचं बॅटर बनवता येईल. त्यासाठी मी यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घालून घेते. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालून घेते. त्यासाठी मी इथे अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच ओवा आणि अर्धा चम्मच जिरं घालून घेते. त्यानंतर यामध्ये चम्मच पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून छान हे फेटून घेते. फेटताना मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेते, जेणेकरून माझं हे बॅटर छान पातळ होईल आणि याचा पराठासुद्धा इझिली तव्यावर चिपकून राहील. पातळ म्हणजे जास्तच पातळ नको, थोडं घट्टसर असं हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडी कसुरी मेथी घालून आता याचा मी पराठा तयार करून घेते. पराठा बनवायच्या अगोदर तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने एक दोन वेळेस हे बॅटर पा तव्यावर टाकून घेतलं की अशा प्रकारे हाताने छान गोलाकार असा पराठा याचा करून घ्यायचा. आणि त्यानंतर किमान दोन ते तीन मिनिट कमी फ्लेमवर हा पराठा एक साईडने शिजू द्यायचा आणि नंतरच हा परतवायचा. जोपर्यंत हा पराठा वरतून ड्राय होत नाही तोपर्यंत हा खालून शिजत नाही. त्याच्यामुळे आता हा छान वरतून ड्राय झालेला आहे आणि मी हा छान आता परतून घेते. खालच्या साईडने सुद्धा मी हा पराठा दोन तीन मिनिट शिजवून घेते. अशा प्रकारे हा पराठा मी दोन तीन मिनिट खालून वरून परतून घेते आणि त्यानंतर माझा हा पालकाचा पराठा आता छान शिजून तयार झालेला आहे. हा पराठा अतिशय सॉफ्ट बनतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. छोटे मुलं तर इझिली आवडीने खाईल असा हा पराठा आहे. तसंसुद्धा पालकमध्ये खूप सगळ्या प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामुळे हा आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त पौष्टिक आहे. आणि जर कोणी पालक खात नसेल तर त्यांच्यासाठी ही एक छान रेसिपी आहे. त्याच्यामुळे आपण छोट्या बाळांना तर हे दिलंच पाहिजे. आणि आता मी अशाच प्रकारे दुसरा पराठासुद्धा तुम्हाला तयार करून दाखवते. अशा प्रकारे छान हा पराठा तयार करून तुम्ही सॉस किंवा टमाटरची चटणी, त्यापेक्षा तुमच्याकडे जे काही चटणी लोणचे अवेलेबल असेल त्याच्यासोबतसुद्धा हा पराठा खूप छान लागतो आणि याचा सुगंधसुद्धा खूप सुंदर येतो. फक्त पराठा चिपकायला नको त्यासाठी थोडं बेसन तुम्ही यात जास्त घातलं तरी चालेल, जेणेकरून हा पराठा चिपकणार नाही. हा पराठासुद्धा बनवून तयार आहे. तर ही माझी पालक पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि घरी नक्की ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला विसरू नका.